नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा Yasho Bhumi Textile मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. म्हणजे आज कुठल्याही प्रकारचे सॅम्पल्स किंवा व्हरायटीज दाखवणार नाहीये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण की सकाळपासून इथे भरपूर कस्टमरांनी व्हिजिट केलेली आहे आणि प्रत्येक काउंटर खूप मेसी आहे. तर मंडळी तुम्हाला असं वाटत असेल की मेसीनेस का दाखवतात, तर मंडळी हेही दाखवणं कधी कधी अगदी गरजेचं असतं. जेन्युइन आपण म्हणतो ना की खरेपणा आपला जो असतो ना तो नेहमीच दाखवला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता तिथे प्रत्येक काउंटरवर कस्टमरांचं सिलेक्शन काढलेलं आहे, त्यांची बिलिंग झालेली आहे आणि ते पेमेंट करून निघून गेलेले आहे तिकडनं. आणि आता हा जो पूर्ण माल आहे तो गोडाऊन मधनं या व्हरायटीज प्रमाणे पॅकेजिंग साठी निघणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आमचे सेल्स पर्सन पण भरपूर म्हणजे कामात आहेत. अजून सुद्धा इकडे काही कस्टमर्स आहेत जे त्यांच्यासाठी सिलेक्शन करत आहेत, माल त्यांना दाखवत आहेत. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला हे सर्व व्हरायटीज दाखवणार आहे की कस्टमर कशा पद्धतीने आले होते आणि सिलेक्शन कुठल्या पद्धतीने केलेलं आहे. तर म्हणजे तुम्ही पाहू शकता फर्स्ट काउंटरवर इकडे साड्यांचे प्रोडक्ट त्यांनी सिलेक्ट केलेले आहेत, ज्याच्यात काही प्रिंटेड कॉन्सेप्ट आहेत किंवा मग वर्कच्या साड्या आहेत, बॉर्डरच्या साड्या आहेत आणि त्याच्यात तुम्ही पाहू शकता पेटीकोटचं सुद्धा कलेक्शन त्यांनी इकडे सिलेक्ट केलेलं आहे. हा सर्व माल आता त्यांच्या पॅकेजिंग साठी जाणार आहेत. भारताच्या वेगवेगळ्या कोपऱ्यातला कस्टमर आले होते, मग तुम्ही पाहू शकता इथे कॉटन व्हरायटीज आहे किंवा काटापदरीच्या साड्या आपण म्हणतो, बॉर्डरच्या साड्या वगैरे त्यांनी सिलेक्ट केलेल्या आहे. प्रिंटेड कॉन्सेप्ट सुद्धा जे आमचे सॅम्पल्स असतात ते त्यांना त्यांनी इकडे सिलेक्ट केलेले आहेत. हा पूर्ण माल त्यांचा आहे, म्हणजे हा दुसऱ्या कस्टमरचा माल आहे. मग तुम्ही पाहू शकता हे पूर्ण प्रिंटेड कॉन्सेप्ट आहे जे कस्टमरचे आहेत आणि आता ह्याच्यातनं बिल बनवून जे प्रोडक्ट जे आहे बिलिंगसाठी आणि पॅकेजिंगसाठी जाणार आहेत. तर मंडळी तुम्ही सुद्धा इथे येऊन पर्चेसिंग करू शकता, या पद्धतीने माल सिलेक्ट करू शकतात. आणि आम्ही नेहमीच व्हिडिओमध्ये सांगत असतो, जर तुम्हाला फर्स्ट टाइम आमच्यासोबत जुळायचंय, पहिल्यांदा तुम्ही सुरतवरनं माल मागवतात किंवा आमच्या कंपनीकडनं मागवतात, तर व्हिजिट जे आहे ना ते खूप जरुरी असतं. व्हिजिट केल्यानंतर काय होतं ना, कंपनीचं प्रॉडक्ट, त्यांच्या प्रॉडक्टची क्वालिटी आणि ते जे रेटमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करतात ना त्याची तुम्हाला एक्झॅक्ट आयडिया येते. जसं की एकशे आठची साडीची क्वालिटी कुठली आहे किंवा मग तीनशे रुपयाची साडीची क्वालिटी काय आहे किंवा मग हजार रुपयाची साडी जर तुम्हाला रिटेल काउंटरवर दोन हजारची विकायची तर दोन हजार सारखी त्याची क्वालिटी आहे का नाही, कस्टमर ती परचेस करणार आहे का नाही, ह्याची जाणकारी घेणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओज मध्ये किंवा व्हिडिओ कॉलवर क्वालिटीची एवढी एक्झॅक्ट आयडिया येत नसते मंडळी, आणि त्याच्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा व्हिजिटच करायचे असते. हा, एक दोनदा तुम्ही व्हिजिट करा, पर्चेसिंग करा, तुमच्या डोक्यात येऊन जाईल की हा या कस्टमर या व्यापारीकडनं माल मागवल्यावर आपल्याला एकदम एक्झॅक्ट व्हरायटी मिळते, क्वालिटी पण बेस्ट असते आणि आपले कस्टमर सर्व व्हरायटी आरामात परचेसही करतात आपल्या मार्जिन मध्ये. तर काय होणार आहे, तुम्ही नेक्स्ट टाइम मग व्हिडिओ कॉलवर सिलेक्ट करून किंवा आपण म्हणतो ना की जशी लिंक येते तुम्हाला किंवा फोटोज पीडीएफ येतात व्हॉट्सअपवर, त्याच्यावरनं सिलेक्ट करून सुद्धा मग तुम्ही व्हरायटीज मागवू शकता. मग तुम्ही कंटिन्यू ऑर्डर्स करू शकता. मग तुम्ही पाहू शकता तिथे कस्टमर आमचे ऑलरेडी व्हिजिट करतात. त्यांची पर्चेसिंग पूर्ण डन झालेली आहे आणि ही पूर्ण व्हरायटी त्यांनी इकडे सिलेक्ट केलेली आहे आणि ते त्यांच्या बिलिंगसाठी आता वाट पाहत आहेत. तर मंडळी, असं वेगवेगळ्या भारताच्या कोपऱ्यात आमच्याकडे कस्टमर येत असतात, व्हिजिट करत असतात आणि पर्चेसिंगही करीत असतात. आणि तुम्ही पाहू शकता इथे एक कस्टमर आहेत, ते व्हिजिट करून त्यांनी एवढा सर्व माल तिकडे काढलेला आहे. त्याच्यात लेहंगे आहेत, ब्लाउज पीस आहेत किंवा मग तुम्ही पाहू शकता साड्या वगैरे प्रत्येक वेगवेगळ्या कॉन्सेप्टमध्ये ऑर्गेन्झा, सिल्क अशा वेगवेगळ्या फॅब्रिक सोबत व्हरायटीज काढलेली आहे. आता यांचं बिलिंग होणार आहे, नंतर हा माल डिस्पॅचिंग साठी जाणार आहे. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा इथे येऊन पर्चेसिंग करू शकता. या पद्धतीने सिलेक्शन करून तुमची व्हरायटी जर ती सिलेक्ट करू शकतात. एवढंच नाही तर तुम्ही इथे आल्यानंतर आमचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुद्धा व्हिजिट करू शकतात. तुम्ही जे प्रोडक्ट विकत घेत आहात, परचेस करत आहात, ते कसे बनतात तेही तुम्ही पाहू शकतात. आणि कदाचित सुरत मधला कुठलाही व्यापारी तुम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी देणार आहे म्हणजे जी ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईल मधनं मिळते, म्हणजे की जी व्हरायटीज तुम्ही घेत आहेत ती कशी बनते तेही पाहण्याचा मौका तुम्हाला इकडे मिळणार आहे. तर जर तुम्हाला या पद्धतीने पर्चेसिंग करायची असेल, एका जेन्युइन मॅन्युफॅक्चरिंग बरोबर जर जुळायचं असेल, एका एखाद्या जेन्युइन व्यापारी बरोबर तुम्हाला जाऊन जर बिझनेस करायचा असेल तर स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यावर कॉल करायचा आहे. व्हिजिटसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस अवेलेबल आहे, तरी सुद्धा पिकअप अँड ड्रॉपची फॅसिलिटी तुम्हाला अवेलेबल होते. त्याच्यासाठी काय टर्म्स अँड कंडिशन असतात किंवा तुम्हाला कॉल कसा करायचा आहे, तुम्ही सुरत आल्यानंतर लोकेशन वगैरे तुमची कशी शेअर करणार, ती सर्व डिटेल्स तुम्हाला आमची ऑनलाईन टीम कडनं अवेलेबल होणार आहे. आणि त्याच्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला कॉल करून तुमची सर्व्हिस इन्फॉर्मेशन म्हणजे की तुम्ही सुरतला कधी येणार आहात त्याची डिटेल तुम्हाला आमच्या टीम मेंबर्सला द्यायची आहे. तर म्हणजे यासाठी एवढंच. परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्हाला राहायचं अगदी स्वस्थ, मस्त, तंदुरुस्त आणि पॉझिटिव्ह. आणि जर पॉसिबल असेल तर व्हिजिट नक्की करा. तुम्ही कधी येतात त्याची डिटेल आम्हाला नक्की कळवा. नमस्कार.